हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे जिवंत गाव. दहा दिवसांनी अभिजित गावात परतला होता. मोठा रस्ता, छोटं बसस्टँड आणि तीच गावातली पाटी, वेल्हाळवाडीला आपलं स्वागत आहे. गावात पाऊल टाकताच ओळखीचे चेहरे दिसू लागले. रमेश काका तर धावत आले आणि म्हणाले, अरे अभ्या, कुठे होता रे इतके दिवस? अभिजित हसला आणि म्हणाला, कामानिमित्त पुण्यात होतो काका, आता आलो. दोन दिवस मनमोकळं गावाला राहीन. सगळी लोकं भेटायला लागले. कोणी फणस देत होतं, कोणी तांदूळ देत होतं, कोणी म्हणत होतं, आमच्याकडे रात्री जेवायला ये. गावातला तो आपलेपणा, लोकांच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून अभिजितला बरं वाटत होतं. त्या रात्री अभिजित रमेश काकांच्या घरी जेवायला गेला. मिसळ, भाकरी, पिठलं, तांदळाची खीर सगळं छान झालं होतं. जेवणानंतर घराबाहेर झोपाळ्यावर बसून गप्पा सुरू झाल्या. गावाच्या गोष्टी, जुन्या आठवणी, मिरवणुका, दसऱ्याचा थाटमाट सगळं रंगात सांगत होते. हे ऐकून अभिजितला छान वाटत होतं. त्याला वाटलं, हे माझं गाव खरंच स्वर्ग आहे. रात्री उशिरा, जवळपास अकरा वाजता अभिजित बसस्टँडजवळून चालत होता. थोडे पुढे काळोखात एक म्हातारा दिसला. त्याचा चेहरा अर्धा सावलीत होता. तो हळू आवाजात म्हणाला, इथं काय करतोयस बाळा? अभिजित हसत म्हणाला, मी इथलाच आहे, हे माझं गाव आहे. दहा दिवसांनी परतलो, लोकांना भेटायला आलो होतो. म्हाताऱ्याचा चेहरा कडक झाला. तो थोडं जवळ येऊन कुजबुजला, कुठलं गाव, कुठले लोक? हे गाव दहा वर्षांपूर्वीच जळून गेलं. इथले सगळेच मेलेत. अभिजित थबकला. त्याला वाटलं म्हातारा काहीतरी भलतंच बोलतोय. काय काय म्हणता तुम्ही? म्हाताऱ्याने थरथरत्या बोटाने गावाकडे दाखवलं. तुला वाटतं ते जिवंत आहेत, पण तुला अजून कळलेलं नाही. असं म्हणता तो अंधारात नाहीसा झाला. अभिजितच्या अंगावर काटा आला. तो पळत रमेश काकांच्या घरी गेला. घरात सगळे बसून हसत गप्पा मारत होते. तो थरथरत म्हणाला, काका, तुम्हाला काही सांगायचंय. आणि त्याने म्हाताऱ्याचं बोलणं सांगितलं. रमेश काका हसले आणि म्हणाले, अरे, काही लोक वेडसर असतात गावात, त्यांचं नाही मनावर घ्यायचं. पण अभिजीतच्या डोक्यात विचारांचं वादळ होतं. जर सगळे मेले असतील, तर हे जेवण, हे हसू, हे घर, हे सगळं काय आहे? त्या रात्री त्याला झोप लागली नाही. पंखा फिरत होता, खिडकीतून थंड वारा येत होता, पण त्याचं मन बेचैन होतं. पहाटे जवळपास साडेपाचला त्याने ठरवलं, जरा गावच्या बाहेरच्या वाळवंटात जाऊन बघूया. तिथं एक छोटा दगडी फलक होता. फलकावर लिहिलं होतं, स्मृतिस्थान, वेल्हाळवाडी गावातील बहात्तर मृतात्म्यांना श्रद्धांजली. हे पाहून अभिजीतच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने तारीख वाचली, चार जून दोन हजार पंधरा. गावातल्या भीषण आगीमध्ये संपूर्ण वेल्हाळवाडी गाव नष्ट झालं होतं. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो गावाकडे धावत गेला. गावात पोहोचल्यावर मात्र काहीच नव्हतं. ना घरे, ना माणसं, फक्त राखेचे डोंगर आणि जळालेल्या विटांचे तुकडे. सगळं गायब झालं होतं. काल जे लोक त्याला हसून भेटले, जेवायला बोलावलं, ते खरं तर अस्तित्वातच नव्हते. त्याला आठवलं म्हाताऱ्याचं शेवटचं वाक्य, तुला वाटतं ते जिवंत आहेत, पण तुला अजून कळालेलं नाही. अभिजीत थरथरत जमिनीवर बसला. त्याला जाणवलं, तो कालपासून मेलेल्या गावातल्या आत्म्यांमध्ये वावरत होता. दुरून मंद आवाज आला, जणू कुणीतरी येऊन हळूच म्हणत होतं, परत ये, आमच्यासोबत राहा.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.